महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
डोंगरखर्डा संत जटाजी महाराज पुण्यतिथी यात्रा व दहीहंडी उत्सव साजरा. कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे श्री संत जटाजी महाराज दहीहंडी व पुण्यतिथी यात्रा महोत्सव व दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. घटस्थापना, दीपप्रज्वलन व संध्याकाळी स्थानिक मंडळाचा भजन कार्यक्रम झाले. श्रीचे चरण पूजन व आरती दहीहंडी नामदेवराव गेडाम, शामराव दहले, किशोर सहापायले यांच्या हस्ते फोडून उत्सव साजरा करण्यात आला. महाप्रसाद कार्यक्रम तसेच दिंडी सोहळा पार पडला. या दिंडी सोहळ्यात बाहेर गावाहून दिंडी सहभागी झाल्या होत्या. महाप्रसाद कार्यक्रम झाले. संत जटाजी महाराज विश्वस्त मंडळ डोंगरखर्डा व आजूबाजूच्या गावातील लोकांचे सहकार्य लाभले. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, सरपंच नंदा उईके यांनी कार्यक्रमास हजेरी लावली. उपसरपंच निश्चल ठाकरे उपस्थित राहून संपूर्ण दहीहंडी कार्यक्रम, महाप्रसाद कार्यक्रम शांततेत पार पडला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, यवतमाळ.